मंडळी, आगामी लोकसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर आली असून आता त्या अनुषंगानं सगळेच राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. राज्यात भाजप, शिंदेंची शिवसेना आणि ajit pawar गट यांची महायुती आहे आणि या व्यतिरिक्त अजून काही इतर लहानसहान पक्ष सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. तर दुसरीकडं काँग्रेस, sharad pawar गट आणि ठाकरेंची शिवसेना यांची महाविकास आघाडी आहे. त्यामुळे जागा वाटप नेमकं कसं होणार, कोणाला किती जागा मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्यातच आता महायुतीच्या जागा वाटपाबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. त्यानुसार एकूण 48 लोकसभा मतदारसंघांपैकी भाजप सर्वाधिक 32 जागा लढवण्याची शक्यता वर्तवली जाते. काल नवी दिल्लीत भाजपच्या बैठकीत त्या 32 जागांचा आढावा घेतला गेल्याचं समजतंय. यासोबतच भाजप 32 जागा लढवून एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांची 16 जागांवर बोळवण करणार असल्याची शक्यताही आता वर्तवली जाते. त्यातही त्यातल्या त्यात 10 जागा या शिंदे गटाला तर 6 जागा या अजितदादा गटाला मिळण्याची शक्यता आहे, अशा बातम्या सध्या माध्यमात फिरताना दिसत आहेत. आता दुसरीकडे रामदास आठवले यांची रिपब्लिकन पार्टी, सदाभाऊ खोत यांची रयत क्रांती संघटना, महादेव जानकर यांची रासप, बच्चू कडू यांचा प्रहार पक्ष हे असे अनेक घटक पक्षही महायुतीत सध्या तरी आहेत. मात्र त्यांना लोकसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता अजिबात दिसत नाही असं बोललं जात आहे. आता याच पार्श्वभूमीवर दिल्लीतील भाजप मुख्यालयात काल पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीसाठी राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत पाटील, हर्षवर्धन पाटील, गिरीश महाजन, अतुल सावे हे दिल्लीत दाखल झाले आहेत. कोणत्याही परिस्थितीत मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी भाजपनं कंबर कसलेली आहे. त्यामुळं यावेळेस भाजप दिग्गज नेते मंडळींना लोकसभेला उतरवण्याची शक्यता आहे. म्हणूनच भाजप लढू शकतो अशा महाराष्ट्रातल्या कोणत्या 32 जागा आहेत त्या आपण आता एक एक करून बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर भाजप लढवणार आहे असा पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड. मंडळी, 2च दिवसांपूर्वी इथं महायुतीचं मनोमिलन संमेलन पार पडलंय आणि इथून गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या प्रीतम मुंडे यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली. प्रीतम मुंडे गेल्या 2 टर्म झालं इथं मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघातून निवडून येत आहेत. यावेळेस इथून pankaja munde यांच्या उमेदवारीची चर्चा होती, पण कालच्या संमेलनात मात्र प्रीतम मुंडे यांना निवडून आणायचं यावर महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी शिक्कामोर्तब केलाय. त्यामुळं प्रीतम मुंडे यांच्या विरोधात आता महाविकास आघाडीतून कोणता उमेदवार निवडणूक लढवणार याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अर्थात pankaja mundeंची या उमेदवारीवर काय भूमिका राहील हे सुद्धा आता पाहण्यासारखं आहे. त्यानंतर आता दुसरा मतदारसंघ आहे सातारा. मंडळी, साताऱ्यात सुद्धा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात महायुतीचं संमेलन पार पडलंय आणि बीडप्रमाणे साताऱ्यातही छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या नावावर एक प्रकारे शिक्कामोर्तब झालाय.
महायुतीतल्या सर्व पक्षांनी उदयनराजेंना निवडून आणण्याचं ठरवलंय, पण या मतदारसंघातून ajit pawar गट सुद्धा इच्छुक असल्याचं बोललं जातंय. वाईचे आमदार मकरंद आबा पाटील यांचे बंधू आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन काका पाटील यांच्या नावाची सध्या ajit pawar गटाकडून चर्चा आहे. ही अडचण इथं भाजप आणि उदयनराजेंना जरूर भेदावी लागणार आहे. यानंतर तिसरा मतदारसंघ आहे माढा. मंडळी, माढ्यात भाजपचे सिटिंग खासदार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि यावेळीही माढ्यातून भाजपकडून रणजितसिंह निंबाळकरांना संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. मागं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबद्दल सुतोवाच केले आहेत, पण भाजपमधूनच धैर्यशील मोहिते पाटील हे सुद्धा इथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणार आहेत. त्यामुळे ही जागा भाजपसाठी जरी फिक्स असली तरी इथून उमेदवारी कोणाला मिळणार हा प्रश्न आहे. तसेच धैर्यशील मोहिते पाटील अखेरच्या क्षणी sharad pawar गटातून अर्ज भरणार का हा सुद्धा इथला एक निर्णायक प्रश्न असणार आहे. त्यानंतर चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे नागपूर. मंडळी, नागपूर लोकसभा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. इथं सध्या देशाचे रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी हे खासदार आहेत आणि तेच यावेळेस उमेदवार असतील अशी शक्यता वर्तवली जाते किंवा अगदी ऐनवेळी devendra fadnavis सुद्धा इथून निवडणूक लढवू शकतात अशी शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. बाकी विरोधात असलेल्या काँग्रेसकडून इथं नुकतीच इच्छुकांची यादी मागवलेली आहे. त्यानंतर पुढचा पाचवा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अकोला. मंडळी, अकोल्यातून गेले 4 टर्म झालं भाजपचेच उमेदवार निवडून येत आहेत. सध्या इथं संजय धोत्रे हे खासदार आहेत, पण त्यांच्या आजारपणामुळे ते यंदा इथून निवडणूक लढवण्याची शक्यता कमी. त्यांच्याऐवजी मग त्यांच्या पत्नी सुहासिनी धोत्रे किंवा मुलगा अनुप धोत्रे हा निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. किंवा मग भाजप प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर यांचं सुद्धा नाव इथून चर्चेत आहे. या व्यतिरिक्त ऐनवेळी अगदीच मग एखादं अनपेक्षित नावही इथून समोर येऊ शकतं. त्याचबरोबर अकोला हा मतदारसंघ प्रकाश आंबेडकरांच्या वंचित फॅक्टरसाठी ओळखला जातो. त्यामुळं यंदाही या वंचित फॅक्टरचा भाजपला इथून फायदा होईल की तोटा हे पाहावं लागेल. यानंतर सहावा मतदारसंघ आहे उत्तर मुंबई. म्हणजे या मतदारसंघात भाजपचे गोपाळ शेट्टी हे सिटिंग खासदार आहेत. गोपाळ शेट्टी हे इथून दोनदा निवडून आले असले तरी पण यावेळी त्यांना इथून उमेदवारी मिळणं कठीण असल्याचं मानलं जात आहे. काहीशा फटकळ स्वभावाच्या शेट्टी यांचे भाजपच्या वरिष्ठांशी फारसं जमत नाही. तसंच 70च्या वयोगटातील शेट्टी यांच्याऐवजी सुद्धा अन्य नावांबाबत भाजपमध्ये विचार होऊ शकतो. यात प्रामुख्यानं विनोद तावडे यांचं नाव येतं. तेही इथून निवडणूक लढवू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. यानंतर सातवा मतदारसंघ आहे उत्तर मध्य मुंबई.
इथून भाजपचे ज्येष्ठ नेते प्रमोद महाजन यांच्या कन्या पूनम महाजन या 2 टर्म झालं सिटिंग खासदार आहेत. त्यांनी 2009 आणि 2014 मध्ये अभिनेते सुनील दत्त यांच्या कन्या प्रिया दत्त यांचा पराभव केला होता. पण पूनम महाजन यांचा या मतदारसंघात मोठा जनसंपर्क नसल्याची दबक्या आवाजात चर्चा आहे. तर प्रिया दत्त या पराभूत झाल्यापासून चर्चेतच नाहीयेत. त्यामुळे त्यांच्याऐवजी काँग्रेस दुसऱ्या कोणाला उमेदवारी देणार याबाबत उत्सुकता आहे. माजी मंत्री नसीम खान हे इथून काँग्रेसचे प्रबळ उमेदवार मानले जात आहेत. माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्या नावाची इथून उमेदवार म्हणून चर्चा आहे. तर भाजपकडून सध्या तरी पूनम महाजनच ऑप्शन म्हणून उभे आहे. यानंतर आठवा मतदारसंघ आहे दिंडोरी. या लोकसभा मतदारसंघात भाजपच्या डॉक्टर भारती पवार या विद्यमान खासदार आहेत. शिवाय पहिल्याच निवडीत त्यांना केंद्रीय मंत्रिपद देखील बहाल करण्यात आलं होतं. मात्र यंदा हे चित्र बदलणार का हे पाहावं लागणार आहे. महत्त्वाचं म्हणजे अनेक वर्षांपासून या मतदारसंघावर भाजपचीच पकड आहे. प्रत्येक पंचवार्षिकला राष्ट्रवादीकडून भाजपला तगडं आव्हान देण्याचं काम इथं केलं जातं. पण यंदा हे चित्र काय असेल हे निवडणूक जाहीर झाल्यावरच स्पष्ट होणार आहे. दिंडोरीतून माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांचंही नाव सध्या चर्चेत आहे. याची खरं तर नोंद घेणं आवश्यक आहे. यानंतर नववा मतदारसंघ आहे अहमदनगर. मंडळी, भाजपचे ज्येष्ठ नेते मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील सध्या अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. मागच्या वेळी शरद पवारांनी प्रतिष्ठेच्या केलेल्या मतदारसंघात विखे पाटील यांचा विजय झाला होता. आता पुढील निवडणुकीतही तेच भाजपचे उमेदवार असतील असं मानलं जात असतानाच अलीकडं बदलत्या राजकीय समीकरणानंतर इथून उमेदवारीसाठी सत्ताधारी मंडळींमध्ये चुरस निर्माण झाले आहे. कारण अजितदादा गटाचे निलेश लंके हे सुद्धा इथून इच्छुक असल्याचं समजतंय. पर या व्यतिरिक्त भाजपचे प्राध्यापक राम शिंदे यांनी सुद्धा आपला दावा सोडलेला नाही. संधी मिळेल त्यावेळी ते आपण या जागेवर इच्छुक असल्याचं ठणकावून सांगतात. त्यामुळे ही जागा सुद्धा भाजपसाठी फिक्स असली तरी इथला उमेदवार कोण असेल हे सांगता येत नाही. अर्थात सध्या तरी सुजय विखे पाटील हेच इथले स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहेत. त्यानंतर 10वा मतदारसंघ आहे नांदेड लोकसभा मतदारसंघ. मंडळी, नांदेड लोकसभेची जागा भारतीय जनता पक्षाला सुटणार हे जवळपास निश्चित आहे. इथले विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनाच पुन्हा उमेदवारी दिली जाईल हेही स्पष्ट असल्याचं बोललं जात आहे. चिखलीकरांनी ज्या पद्धतीनं निवडणुकीची तयारी सुरू केली आहे ती पाहता तेच उमेदवार असतील असा दावाही त्यांनी केला आहे. त्यातच रविवारी पार पडलेल्या महायुतीच्या मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे आमदार विक्रम काळे यांनी नांदेड लोकसभेसाठी खासदार चिखलीकर हे उमेदवार असतील असं जाहीर करून टाकलंय. आता अधेमध्ये अशोक चव्हाण भाजपमध्ये जातील आणि तेच नांदेडचे भाजपचे पुढचे उमेदवार असतील अशी पुसटशी चर्चा होत असते, पण सध्या तरी ती अर्थहीन आहे. यानंतर 11वा मतदारसंघ आहे सोलापूर. या मतदारसंघात 2019च्या निवडणुकीत डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव केला होता. त्याआधी 2014लाही भाजपचे शरद बनसोडेच इथून निवडून आले होते. यावेळेस भाजपचे माजी खासदार अमर साबळे इथून इच्छुक आहेत. मात्र भाजपच्या प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्यावर सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या समन्वयक पदाची जबाबदारी सोपवली आहे. त्यातही सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. सोलापूरचे खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या कामाबाबत पक्षात नाराजी आहे. तसंच त्यांच्या जात प्रमाणपत्राचे प्रकरणही न्यायप्रविष्ट आहे. तसंच गेल्या 2 निवडणुकांपासून भाजपनं सोलापुरात उमेदवार रिपीट केलेला नाही. त्यामुळे यावेळेसही भाजपकडून सोलापूर लोकसभा मतदारसंघात नवीन उमेदवार देण्याची परंपरा कायम राखली जाण्याची दाट शक्यता आहे. येत्या 19 तारखेला नरेंद्र मोदी सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यावेळी ते इथून कोणाला प्रोजेक्शन देतील हे पाहणंही या निमित्ताने इंटरेस्टिंग असणार आहे. यानंतर 12वा मतदारसंघ आहे धुळे. या मतदारसंघात भाजपचे डॉक्टर सुभाष भामरे हे सलग 2 वेळा निवडून आलेत. पण भाजपमध्ये 70+ वयाच्या नेत्यांना उमेदवारी नाही हा निकष विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे आणि आमदार अमरीश पटेल यांच्या उमेदवारीत अडथळा आहे. त्यामुळं या दोघात कोणाला उमेदवारी दिली जाणार हे आगामी काळातच आपल्याला समजेल. पण अशा स्थितीत जयकुमार रावल, गुजरातचे नेते CR Patil यांच्या कन्या आणि जिल्हा परिषद सदस्या धरती देवरे अथवा काँग्रेसकडून आयात केलेला एखादा उमेदवार इथं भाजपकडून उभा असू शकतो. अर्थात प्रताप दिघावकर यांचं नाव सुद्धा इथून भाजपतर्फे सर्वाधिक चर्चेत आहे. यानंतर 13वा मतदारसंघ आहे जळगाव. म्हणजे जळगाव लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. आजही तो पक्षासाठी एक मजबूत मतदारसंघ मानला जातो. 2019च्या निवडणुकीत इथं भाजपचे उन्मेष पाटील हे निवडून आले होते. आता भाजपतर्फे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचा दावा आहेच, परंतु पक्षातर्फे चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांचं इथं उमेदवारीसाठी नाव चर्चेत आहे. यानंतर 14वा मतदारसंघ आहे अमरावती. सध्याच्या अमरावतीच्या विद्यमान अपक्ष खासदार नवनीत राणा या महायुतीमध्ये असून त्यांनी अनेक वेळा सांगितलंय की आपण येणारी लोकसभेची निवडणूक महायुतीकडून लढू. याला भाजपनं सुद्धा दुजोरा दिला असला तरी रविवारी अमरावतीमध्ये महायुतीकडून घेण्यात आलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात शिवसेनेचे माजी आमदार अभिजित अडसूळ यांनी अमरावती लोकसभा उमेदवारीसाठी दावा ठोकलाय. त्याचबरोबर भाजपकडून अमरावती मतदारसंघात सीमा सावळे यांचं नाव अचानकपणे समोर आलंय. नगरसेवक तुषार भारती यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात हजेरी लावून सीमा सावळे यांनी आपण सज्ज असल्याचं बोलून दाखवलंय. पण ऐनवेळी नवनीत राणा याच भाजपमध्ये जाण्याची दाट शक्यता आहे, कारण भाजपसोबतच त्यांचं सख्ख असल्याचं वारंवार दिसून आलेलं आहे. यानंतर 15वा मतदारसंघ आहे भंडारा गोंदिया.
या मतदारसंघात भाजपचेच सुनील मेंढे हे विद्यमान खासदार आहेत. पण सुनील मेंढे हे विद्यमान खासदार असले तरी सुद्धा भाजपचे माजी राज्यमंत्री डॉक्टर परिणय फुके यांनी या जागेवर दावेदारी सांगून निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. बरं, त्यासोबतच राष्ट्रवादी ajit pawar गटाचे प्रफुल्ल पटेल हे सुद्धा निवडणूक लढवणार असल्याची इथून प्रबळ चिन्ह आहेत. तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे प्रमुख नेते नाना पटोले यांच्या सुद्धा नावाची इथून चर्चा आहे. त्यामुळे एकूणच इथली निवडणूक रंजक होऊ शकते. त्यानंतर 16वा मतदारसंघ आहे जालना. भाजपचे रावसाहेब दानवे हे इथले विद्यमान खासदार आहेत. पण नुकतंच महायुतीच्या जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळाव्याप्रसंगी आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये जालना लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांना विक्रमी मतांनी विजयी करणार असल्याचा सूर महायुतीतील सर्व पक्षीय नेत्यांनी लावत महायुती अभेद्य राहणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे भाजपकडून रावसाहेब दानवे यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे. बाकी महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय वाकचौरे, चंद्रकांत दानवे हे इच्छुक असल्याचं समजतंय. यानंतर 17वा मतदारसंघ आहे भिवंडी. इथं भाजपचे कपिल पाटील हे विद्यमान खासदार आहेत. कपिल पाटील हे सध्या केंद्रीय पंचायत राजमंत्री आहेत. त्यामुळे महायुतीत ही जागा अगदी सहजपणे भाजपकडे जाणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. त्यांच्या विरोधात sharad pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेले सुरेश म्हात्रे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडू शकते असं बोललं जात आहे. पण तसं बघायला गेलं तर आघाडीकडून इथं कायम काँग्रेसच निवडणूक लढवत आलाय. त्यामुळे काँग्रेसची इथं काय भूमिका असणार आहे हे पाहावं लागणार आहे. यानंतर 18वा मतदारसंघ आहे गडचिरोली. मंडळी, हा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. इथून भाजपचे अशोक नेते हे खासदार आहेत. त्यामुळे ही जागा महायुतीकडून आपसुकच भाजपला मिळेल अशी शक्यता आहे. 2019च्या निवडणुकीत अशोक नेत्यांनी काँग्रेसच्या नामदेव उसेंडी यांचा पराभव केला होता. बाकी भाजप सोडून महायुतीकडून अजून कोणाचं नाव इथून समोर आलेलं दिसत नाही. त्यानंतर 19वा लोकसभा मतदारसंघ आहे सांगली. सांगलीत सध्या संजय काका पाटील हे भाजपचे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांच्या पुढं काँग्रेसचे विशाल पाटील व पैलवान चंद्रहार पाटील यांचं आव्हान आहे. दरम्यान चंद्रहार पाटील हे जयंत पाटील यांच्या जवळचे नेते आहेत असं बोललं जात आहे. पण अजितदादा गट आणि भाजप सुद्धा त्यांच्या संपर्कात असल्याच्या बातम्या आहेत. पण अद्याप चंद्रहार पाटील यांची भूमिका स्पष्ट नाही. विनिंग सीट असल्यामुळे भाजपकडून सांगलीवर दावा ठोकण्यात आला आहे. तसंच सांगली लोकसभेतील विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर तिथं भाजपचे 2 आणि शिंदे गटाचा एक आमदार आहे. तसंच इतर ठिकाणी काँग्रेसचे 2 आणि sharad pawar गटाचा 1 अशी आमदार संख्या आहे. त्यामुळं संजय काकांसाठी ही निवडणूक अटीतटीची होऊ शकते असा प्राथमिक अंदाज असला तरी सध्या भाजप लोकसभेसाठी त्यांच्या नावावरच शिक्कामोर्तब करेल असं बोललं जात आहे. त्यानंतर पुढचा म्हणजेच 20वा मतदारसंघ आहे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ. कोल्हापुरात सध्या शिंदेच्या शिवसेनेचे संजय मंडलिक हे विद्यमान खासदार असले तरी मागच्या वेळी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक हरलेले धनंजय महाडिक यांनी 180 डिग्री टर्न घेऊन भाजपमध्ये प्रवेश केला आहे आणि त्यामुळं तिथलं स्थानिक राजकारण पूर्णतः बदलून गेलं आहे. सध्या महायुतीकडून संजय मंडलिक यांच्या नावाची चर्चा असली तरीही शिवसेनेतील फुटीनंतर मंडलिक यांनी शिंदे गटाचा रस्ता धरल्यामुळं त्यांच्यावर जनतेचा रोष आहे असं भाजपच्या सर्वेत समोर आलं आहे. त्यामुळे आता कोल्हापूर लोकसभेसाठी धनंजय महाडिक यांच्या नावाचा सुद्धा विचार सुरू आहे असं म्हटलं जात आहे. पुढे 21वा लोकसभा मतदारसंघ आहे चंद्रपूर. तिथं काँग्रेसचे बाळू धानोरकर खासदार होते, पण त्यांच्या मृत्यूनंतर आता तिथली जागा रिक्त आहे. त्यामुळे आता हंसराज अहिर यांच्या खांद्यावर भाजप लोकसभेची जबाबदारी टाकणार असल्याचं बोललं जातंय. कारण 2004, 2009 आणि 2014 असं सलग 3 वेळा भाजपच्या चिन्हावर हंसराज अहिर निवडून आलेले आहेत. 2019च्या निवडणुकीत सुद्धा ते 2 नंबरचे सर्वात जास्त मतं घेणारे उमेदवार होते. यानंतर 22वा लोकसभा मतदारसंघ आहे वर्धा. तिथं सध्या भाजपचेच रामदास तडस हे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांनी 2014 व 2019ला सलग 2 वेळा भाजपकडून विजय मिळवलेला आहे. त्यामुळे तेच आता तिथं 2024 साठी लोकसभेचे उमेदवार असतील हे जवळपास फिक्स आहे. त्यानंतर 23 नंबरचा लोकसभा मतदारसंघ आहे नंदुरबार. नंदुरबार हा खरं तर काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा, पण मागच्या 2 टर्म म्हणजेच 2014 आणि 2019ला भाजपच्या हिना गावित यांनी तिथं काँग्रेसला मात दिली आणि कमळ फुलवलं. त्यामुळे आता त्याच नंदुरबारची जागा लढवतील असं सांगितलं जातंय. पुढे 24वा लोकसभा मतदारसंघ आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग. सध्या तिथं ठाकरेंच्या शिवसेनेचे विनायक राऊत हे विद्यमान खासदार आहेत, पण तिथं आता महायुतीतल्या भाजप व शिंदे गटाकडून दावा करण्यात आल्याचं कळतंय. दीपक केसरकरांनी शिंदेच्या शिवसेनेकडून किरण सामंत यांचं नाव पुढे केलं होतं, पण भाजप तिथं नारायण राणे किंवा निलेश राणे यांच्या उमेदवारीसाठी आग्रही असल्याचं कळत आहे. त्यातही ती जागा भाजपकडे राहिलीच तर मग निलेश राणेच भाजपकडून तिथले उमेदवार असतील हे बोललं जात आहे. पुढचा म्हणजेच 25वा लोकसभा मतदारसंघ आहे ईशान्य मुंबई. तिथं मनोज कोटक हे भाजपचे विद्यमान खासदार असून त्यांची मतदारसंघावर चांगली पकड आहे. तो मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला मानला जातो, कारण 2014ला किरीट सोमय्या आणि 2019ला कोटक यांनी भाजपच्या तिकिटावर खिंड लढवून तिथं विजय खेचून आणला होता. त्यामुळं येत्या निवडणुकीत कोटक यांनाच पुन्हा एकदा भाजप संधी देणार असं बोललं जात आहे. यानंतर 26वा लोकसभा मतदारसंघ आहे लातूर. तिथं सुद्धा भाजपचे सुधाकर शृंगारे हे विद्यमान खासदार आहेत. लातूर सुद्धा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा, पण 2014 आणि 2019ला सलग तिथं भाजपनं विजय मिळवला. 2004ला सुद्धा रुपालीताई निलंगेकर यांनी भाजपच्या तिकिटावर इथं बाजी मारली होती.
आता नुकतीच लातूरात महायुतीची सभा पार पडली, पण त्याला भाजपच्या संभाजी पाटील निलंगेकरांनी हजेरी लावली नव्हती. आता ते उमेदवारीवरून नाराज आहेत अशा चर्चा अधूनमधून येत असतात, पण ते परदेशी केल्यामुळं सभेला आले नव्हते असं भाजपकडून सांगण्यात आलंय. तरी यंदा विनिंग सीट म्हणून सुधाकर शृंगारे यांच्याच नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं कळत आहे, कारण त्यांनी प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. दरम्यान 2019 साली वंचितनं तिथं 1.5 लाखांपेक्षा जास्त मतं घेऊन ताकद दाखवली होती. त्यामुळं महाविकास आघाडी तिथं प्रकाश आंबेडकरांना फ्रंटलाईन करू शकतं असं बोललं जात आहे. त्यानंतर पुढचा 27 नंबरचा लोकसभा मतदारसंघ आहे ठाणे. सध्याच्या घडीला तिथं ठाकरे गटाचे राजन विचारे हे विद्यमान खासदार आहेत. तसा ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, पण आता भाजपनंही तिथं दावा ठोकल्याच्या चर्चा आहेत. नुकतंच गणपत गायकवाड यांनी यापुढं ठाणे आणि कल्याणमध्ये भाजपचा खासदार होणार असं वक्तव्य केलंय. ठाणे जिल्ह्यात पूर्वीचा जनसंघ आणि नंतरच्या काळात भाजपचे खासदार निवडून येत होते. रामभाऊ म्हाळगी, प्राध्यापक राम कापसे यांसारख्या नेत्यांनी ठाणे डोंबिवलीचं खासदारपद भूषवलं होतं. पण पुढे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख स्वर्गीय आनंद दिघे यांनी युतीच्या राजकारणात जुना ठाणे लोकसभा मतदारसंघ शिवसेनेकडे खेचून घेतला. तेव्हापासून भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जुन्या जाणत्यांच्या मनात ही सल कायम आहे. लोकसभा मतदारसंघाच्या पुनर्रचनेत जुन्या ठाणे लोकसभा मतदारसंघाचे विभाजन होऊन नवा कल्याण मतदारसंघ अस्तित्वात आला. त्या पुनर्रचनेनंतर तरी कल्याण डोंबिवली भाजपला मिळेल या आशेवर पक्षाचे नेते होते. मात्र नरेंद्र मोदी हे केंद्रीय राजकारणात येण्यापूर्वी झालेल्या 2009च्या निवडणुकीत हा मतदारसंघ पुन्हा शिवसेनेच्या ताब्यात गेला. मात्र 2014 नंतर आता ठाणे जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलली असल्याचं भाजप नेत्यांचं म्हणणं आहे. पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे प्रभावी नेते भाजपमध्ये आले आहेत. त्याशिवाय मोदी लाटेवर स्वार असलेल्या मतदारांचं मोठं जाळं जिल्ह्यातील शहरी भागात आहे. त्यामुळे आता शिवसेनेला वरचढ होऊ द्यायचं नाही अशी रणनीती भाजपच्या गोटात सातत्यानं आखली जाते. आणि म्हणून आता संजय केळकर, संजीव नाईक आणि रवींद्र चव्हाण यांच्या नावाची इथं जोरदार चर्चा सुरू आहे. त्यानंतर 28वा लोकसभा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर. सध्या तिथे MIMचे इम्तियाज जलील हे खासदार आहेत. पण असं असलं तरीही तो मतदारसंघ खरं तर शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जायचा. त्यामुळे शिंदे गट तिथल्या जागेसाठी आग्रही आहेच, पण हिंदुत्ववादी केडर मोठ्या प्रमाणात असल्यामुळं भाजपनंही तिथं आपला दावा ठोकलाय. भागवत कराड हे भाजपकडून लोकसभेचे उमेदवार असू शकतात असं बोललं जातंय. हा, पण तिथं त्यांना ठाकरे गटाचे अंबादास दानवे आणि MIMच्या इम्तियाज जलील यांचं तगडं आव्हान असणार आहे. पुढे नंबर 29चा लोकसभा मतदारसंघ आहे हातकणंगले. सध्या तिथं शिंदे गटाचे धैर्यशील माने विद्यमान खासदार आहेत, पण शिवसेनेतील फुटीनंतर शिंदे गटात जाण्याची त्यांची भूमिका लोकांना आवडली नाही. लोकांचा कल ओळखून येत्या काळात ते भाजपमध्ये उडी घेतील असं बोललं जात आहे. दरम्यान तिथं भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष इचलकरंजीचे माजी आमदार सुरेश हळवणकर आणि भाजपला पाठिंबा दिलेले इचलकरंजीचे अपक्ष आमदार राहुल आवाडे हे देखील इथल्या लोकसभेसाठी इच्छुक असल्याची चर्चा आहे. भाजपच्या अंतर्गत गोटात पश्चिम महाराष्ट्रातील उमेदवार बदलण्याची कुजबूज आहे, कारण शिंदेंच्या सोबत गेलेल्या आमदार खासदारांची प्रतिमा डागाळली आहे असं सर्वेत समोर आलंय. त्यामुळे उमेदवार बदलायची वेळ आलीच तर सज्ज असावं अशी भाजपची रणनीती आहे. पण स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांचं आव्हान भाजपला तिथं पेलावं लागणार आहे. 30वा लोकसभा मतदारसंघ आहे धाराशिव. तिथं ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर हे विद्यमान खासदार आहेत, पण त्यांचे कट्टर विरोधी मानले गेलेले राणा जगजितसिंह पाटील यांच्या नावावर भाजप शिक्कामोर्तब करेल असं बोललं जात होतं. पण मध्यंतरी मतदारसंघात संपर्क वाढवत भाजपच्याच बसवराज मंगरुळे यांनी सुद्धा धाराशिव लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. त्यामुळे आता धाराशिवमध्ये नेमकी कुणाला उमेदवारी मिळणार याबद्दल वेगवेगळ्या चर्चा केल्या जात आहेत. त्यानंतर 31वा मतदारसंघ आहे रावेर. या मतदारसंघातून भाजपच्या रक्षा खडसे या सलग 2 टर्म निवडून येत आहेत. पण मूळचे भाजपचे पण सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले नेते आमदार एकनाथ खडसे यांनी सुद्धा इथून दंड थोपटलेत. रावेर लोकसभेची जागा पक्षाला मिळावी आणि ती मिळाल्यास उमेदवारीसाठी आपला विचार व्हावा अशी विनंती पक्षाला केली असल्याचं एकनाथ खडसे यांनी सांगितलंय. पण त्यावर काँग्रेसही रावेरची जागा लढवू शकतं असं नाना पटोले यांनी म्हटलंय. सध्याच्या घडीला रावेर लोकसभेचं प्रतिनिधित्व एकनाथ खडसे यांच्या सून खासदार रक्षा खडसे करतायत. त्यामुळे त्यांनी सुद्धा पक्षानं संधी दिल्यास निवडणूक लढवणार असल्याचं म्हटलंय. पण इथं सासरा आणि सून अशी लढत नको म्हणून भाजपकडून गिरीश महाजन यांच्या नावाची चर्चा आहे. दुसरीकडे एकनाथ खडसे यांनी सुद्धा आता गिरीश महाजन यांना रावेरमधून निवडणूक लढवावी असं आव्हान दिलंय. यानंतर 32वा मतदारसंघ आहे पुणे. गिरीश बापट हे पुण्याचे खासदार होते. त्यांच्या निधनानंतर ही जागा रिक्त झाली. आता या जागेवर भाजपचा स्ट्रॉंग दावा आहे. भाजपकडून विनय सहस्त्रबुद्धे, मुरलीधर मोहोळ यांचं नाव चर्चेत आहे. तर काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर हे रेसमध्ये आहेत. आता जरी पुणे हा मागच्या 2 टर्म झालं भाजपचा गड राहिला असला तरीही पुण्यात भाजपचा उमेदवार फिक्स नाही. इथून मध्यंतरी नरेंद्र मोदींचंही नाव चर्चेत आलं होतं. एकंदरीत या 32 जागा आहेत जिथून भाजप आपले उमेदवार उभे करत दावा ठोकताना दिसत आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, भाजपला अंतिम जागा वाटपात या 32 जागा मिळवता येतील का? शिवाय या 32 जणांपैकी त्यांचे किती उमेदवार हे निवडून येऊ शकतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.